नमस्कार, मी स्वप्नाली Homemaderecipeshow मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण तांदळाची खीर कशी बनवायची ती पाहणार आहोत. अगदी झटपट होणारी स्वीट डिश आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला मग सुरुवात करूयात. तांदळाची खीर बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा इथे मी अर्धा तास तांदूळ भिजत घातले होते. हे तांदूळ छान असे पाण्यामध्ये भिजले गेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे तांदूळ पाण्यासकट घालून घेऊयात आणि छान याची आपण पेस्ट करून घेणार आहोत. तांदळाची खीर करताना कोणताही तांदूळ वापरला तरी चालेल. इथे मी बासमती तांदूळ वापरलेला आहे. आता हा तांदूळ आपण मिक्सरमधून छान असा फिरवून घेऊयात. मिक्सरमधून फिरवल्यानंतर याच्या अशा पद्धतीने छान अशी पातळसर पेस्ट झालेली आहे. अगदीच पातळ पेस्ट करायची नाहीये, त्यात थोडं कण शिल्लक राहिले पाहिजेत अशी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे मी गॅसवरती अर्धा लिटर दूध तापायला ठेवलेलं आहे. दूध गरम झालं की आपण त्यातील थोडं दूध एका पेल्यामध्ये काढून घेणार आहोत. पेल्यामध्ये आपण 2 पळी दूध काढून घेणार आहोत. या दुधामध्ये आपण थोड्या केसरच्या काड्या घालून घेणार आहोत. केसर घातल्यामुळे या खिरीला रंग खूप छान येईल आणि गरम दुधामध्ये टाकलं तर याला रंग पटकन येईल, म्हणून मी हे दूध बाजूला काढून ठेवलेलं आहे. तुम्ही बघा, टाकल्या टाकलीच याला रंग यायला सुरुवात झालेली आहे. आता हे दूध आपण छान असं उकळवून घेऊया. दूध छान उकळायला सुरुवात झाली की त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप आपण घालून घेणार आहोत. हे तूप आपल्याला छान असं या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तूप घातल्यामुळे खिरीची चव खूपच छान लागते. आता या खिरीमध्ये आपल्याला बदामाचे तुकडे, चारोळ्या आणि मनुकेही घालायचे आहेत. सर्वात पहिल्यांदा मी बदामाचे तुकडे घालून घेणार आहे, नंतर मनुके आणि चारोळ्या घालून घेणार आहे. आपण हे ड्रायफ्रूट्स उकळत्या दुधामध्ये घातलं तर याची चव खूपच छान लागते. या ड्रायफ्रूट्सच्या आतपर्यंत दूध छान असं मुरलं जातं आणि त्याची चव आणखीनच खुलून येते. आता हे ड्रायफ्रूट्स आपल्याला या दुधामध्ये छान असे शिजवून घ्यायचे आहेत. अगदी थोडा वेळच आपल्याला हे दुधामध्ये हलवून घ्यायचे आहेत. आता दुधामध्ये हे छान मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण आवडीनुसार कमी जास्त प्रमाणामध्ये साखर घालून घ्यायची आहे. इथे मी अर्धा वाटी तांदूळ घेतलं होतं, त्यासाठी इथे मी एक छोटी वाटी साखर घालून घेतलेली आहे. इथे साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी अर्धी वाटी तांदळासाठी 1 वाटी साखर वापरलेली आहे. आता ही साखर आपण दुधामध्ये छान अशी विरघळवून घेऊयात. ह्या खिरीची थोडी टेस्ट वाढवण्यासाठी यामध्ये आपल्याला वेलची घालून घ्यायची आहे. इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर या दुधामध्ये घालून घेतलेली आहे. आता ही वेलची पावडर ही आपल्याला दुधामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे.
वेलची पावडर छान अशी दुधामध्ये मिक्स झालेली आहे. याचा सुगंध खूप छान येत आहे. आता यामध्ये आपण केसर घातलेलं दूध घालून घेऊयात. या खिरीला केसरामुळे छान असा रंग येणार आहे आणि याची टेस्टही अधिकच खुलून येणार आहे. इथे मी चमच्याने हे दूध छान असं हलवून घेतलेलं आहे आणि आता या दुधामध्ये मिक्स करून घेणार आहे. केसरचं दूध या दुधामध्ये घातल्यानंतर हे दूध आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं, अगदी थोडंसं म्हणजे एक चिमटभर यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मिठामुळे या खिरीची चव खूपच छान खुलून येईल. असं म्हणतात की दुधामध्ये मीठ घातलं तर दूध फाटतं, पण असं काही नाही आहे. इथे मी मीठ घातलेलं आहे, दूध आपलं अजून छानच आहे आणि ते छानच राहणार आहे. आता या दुधामध्ये आपण खिसलेलं सुकं खोबरं घालून घेऊयात. या खोबऱ्यामुळे या खिरीची चव आणखीनच दुप्पट होणार आहे. आता हे खोबरंही आपण दुधामध्ये छान असं मिक्स करून घेऊयात. अगदी थोडा वेळच हे खोबरं दुधामध्ये छान असं शिजलं जातं. आता यामध्ये आपण बारीक केलेली तांदळाची पेस्ट घालून घेऊयात. इथे अर्धा वाटी तांदळासाठी मी अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे. हेच प्रमाण तुम्ही पण ठेवा. तुम्हाला जर वाटलं kheer घट्ट झालेली आहे तर तुम्ही दुधाचं प्रमाण थोडं वाढवलं तरी चालेल. तांदळाची पेस्ट आपण यामध्ये घालून घेतलेली आहे. आता याला छान असं शिजवून घेऊयात. मधून आणून आपल्याला ही kheer सतत हलवत राहायची आहे, नाहीतर खालून तांदूळ चिकटला जाईल. दुधामध्ये छान तांदूळ शिजेपर्यंत आपल्याला ही kheer हलवत राहायचं आहे. केसरच्या काड्यांमुळे या खिरीला रंग खूप छान आलेला आहे आणि ड्रायफ्रूट्समुळे ही kheer खूपच छान दिसत आहे. अगदी थोड्या वेळातच ही kheer शिजून तयार होते. अगदी थोड्या वेळातच ही kheer घट्टसर झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणखी आपल्याला थोडा वेळ ही kheer अशीच उकळून घ्यायची आहे, म्हणजे शिजवून घ्यायची आहे, म्हणजे याला घट्टसरपणा छान येईल. ही kheer शिजवताना आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे kheer खालून चिकटली जाणार नाही. आता छान अशी याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. साधारण 8 ते 10 मिनिटांमध्ये ही kheer आरामशीर शिजली जाते. आता याला हलवून घेऊयात आणि बघूयात ही kheer म्हणजेच यातील तांदूळ छान असा शिजला गेला आहे की नाही. तुम्ही बघा, अजून आपला तांदूळ शिजला गेलेला नाहीये. थोडा वेळ आपल्याला ही kheer अजून शिजवून घ्यावी लागणार आहे. आता यावर झाकण ठेवून मी याला छान अशी वाफ येऊन देणार आहे, म्हणजे पटकन kheer शिजली जाईल. 5 मिनिट झालेले आहेत, बघूयात kheer शिजली आहे का नाही ती. याला छान अशी वाफ आलेली आहे आणि याला रंगही खूप छान आलेला आहे. आता ही kheer आपण छान अशी एकसारखी मिक्स करून घेऊयात आणि आता पाहूयात ही kheer शिजली आहे का.
तुम्ही बघा, kheer छान अशी शिजलेली आहे. आता गॅस बंद करून घेऊयात आणि ही kheer खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही kheer गरम गरम आहे तोपर्यंतच खाऊ शकता, नाहीतर फ्रीजमध्ये ठेवून थंड करून खाऊ शकता. अशा पद्धतीने आपली तांदळाचीशाहीखीर तयार झालेली आहे. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि कोणालाही आवडेल एवढी छान रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या आलेल्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन पटकन मिळतील. आता ही kheer आपण बाउलमध्ये काढून घेऊयात आणि यावर थोडे केसर आणि पिस्त्याचे काप घालून घेऊयात. ही kheer शिजवताना यामध्ये आपण केसर घातलं होतं, त्यामुळे या खीरीला रंग खूप छान आलेला आहे आणि दिसताना जेवढी ही kheer छान दिसत आहे त्याच्यापेक्षाही खाताना ही kheer छानच लागणार आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.